बाजारात आंबे भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तुम्ही हा पदार्थ बनवला आहे की नाही? आज आपण आंब्यापासून मस्त सगळ्यांनाच आवडेल असा चटपटीत आणि आंबट गोड असा पदार्थ बनवतोय. यासाठी गॅसवर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅन घेतलाय. यानंतर एक मोठा चमचा तूप घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. इथे मी एक वाटी भरून हापूस आंब्याचा पल्प घेतलेला आहे. हापूस आंब्याचा चार आंब्याचा एवढा बरा पल्प हा मी घेतलेला आहे. म्हणजे ही वाटी आहे ना ती खूप मोठी आहे, तर एक वाटी भरून असा आंब्याचा पल्प घेतलाय. आता हा तुपामध्ये चांगला मिक्स करून तीन ते चार मिनिटं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि हा पल्प आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत या पल्पचा रंग बदलत नाही आणि याचं टेक्स्चर आहे ते थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. यामधलं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे. तर हे बघा, हे पल्प आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला सारख्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला साखर जास्त घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण हा हापूस आंबा आहे आणि तो चवीला सुद्धा भरपूर गोड आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी साखर घातली आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. हे मिश्रण आहे ते चांगलं घट्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग सुद्धा आता बदललेला आहे आणि हे मिश्रण घट्ट सुद्धा झालेलं आहे. आता या स्टेजला मी इथे मिल्क पावडर घातलेली आहे. दहा रुपयाचं जे मिल्क पावडरचं पॅकेट येतं ना ते घातलं आहे. एक चमचा वेलची पावडर घालायची. तुम्ही इथे पाहिजे तर मिल्क पावडरऐवजी खव्याचा वापरसुद्धा करू शकता, पण जर तुमच्याकडे खवा उपलब्ध नसेल तर तुम्ही असं मिल्क पावडरचा वापर करून यामध्ये घालू शकता किंवा दूध आटवून त्याचा तुम्ही खवा बनवू शकता. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुधाच्या पावडरच्या काही गुठळ्या असतील यामध्ये तर त्या अशा स्पॅच्युलाने मोडून काढायच्या आहेत. आणि आपल्याला हे बॅटर आहे ते एकदम घट्ट बनवायचं आहे. जोपर्यंत पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि एकदम घट्ट बनवायचं आहे. आपण आंब्याच्या मस्त चटपटीत आंबट गोड अशा वड्या बनवतोय. या वड्या खायला भरपूर मस्त लागतात, छान लागतात, लहान मुलांना सुद्धा आवडतील आणि या वड्या आहेत त्या बऱ्याच दिवस टिकतात सुद्धा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं मिक्स करत मी हे बघा बॅटर छान घट्ट करून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. आता हे बॅटर आहे ते पॅनला अजिबात चिटकत नाही, सेपरेट झालेलं आहे. या स्टेजला गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर पॅनचं टेम्परेचरसुद्धा गरम आहे, तर दोन मिनटं फक्त असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे हे बॅटर अजून थोडंसं घट्ट होईल. आता आपल्याला वडी सेट करायची आहे, यासाठी मी इथे ताट घेतलेलं आहे. तुम्ही या ताटाला तूप किंवा तेल लावू शकता.
किंवा बटर पेपर लावू शकता. तर इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर घेतलेला आहे. हा पेपर सेफ आहे, तुम्ही याचा वापर करू शकता. यामुळे बॅटर आहे ते ताटाला अजिबात चिटकत नाही आणि सहज या वड्या बाहेर येतात. तर इकोबेक पेपर मी या प्लेटमध्ये ठेवलेला आहे. तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर करून सुद्धा ही वडी सेट करू शकता. आता वडीचं मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये घालून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आहे ते मस्त घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीचंच घट्ट हे बॅटर बनवून घ्यायचं. यानंतर वाटीने किंवा स्पॅच्युलाने आपल्याला हे बॅटर आहे सेट करायचं आहे. तर वाटीला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे, यामुळे वाटीला हे बॅटर चिटकणार नाही. आता वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हे बॅटर एका लेवलला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात हे चिटकत नाही तूप लावल्यामुळे वाटीला. अशा पद्धतीने हे सेट करून घ्यायचं. आता मी काय केलं, हे गरम असतानाच वड्या पाडायला गेली, त्यामुळे वड्या थोड्याशा व्यवस्थित पाडता आल्या नाही. तर थोडं पाच ते दहा मिनटं सेट होऊ द्या आणि त्यानंतर याच्या वड्या पाडायला घ्या. लगेचच वड्या पाडायला घेऊ नका, म्हणजे वड्या व्यवस्थित तुमच्या पाडल्या जातील. ते गरम असतानाच हे बघा मी अशा वड्या काढायला गेली, तर गरम असतानाच तुम्ही वड्या अशा कट करू नका. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करू शकता. तर मी चौकोन आकारामध्ये या वड्या कट करते. या वड्या खायला अप्रतिम लागतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. आता आंब्याचा सीझन आहे तर आंब्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा. बरेच दिवस या वड्या टिकतात. आता मुलांना उन्हाळी सुट्ट्या सुद्धा लागलेल्या आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना मधल्या वेळेत या वड्या खायला बनवून देऊ शकता. आता या वड्या आहेत आपण डिमोल्ड करून घेऊया. वरचा बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि हे बघा व्यवस्थित पुन्हा एकदा याला थोडंसं मी कट करून घेते. तुम्ही सुरीने किंवा पिझ्झा कटरने करू शकता. मी आधीच सांगितल्याप्रमाणे थोडंसं दहा मिनटं सेट व्हायला ठेवा आणि त्यानंतर तुम्ही वड्या कापून घ्या, म्हणजे त्या वड्या आहेत व्यवस्थित कापल्या जातील. तर मी वड्या हे पुन्हा एकदा सेट करून घेतल्या आहे. कापून झाल्यानंतर सुद्धा पंधरा ते वीस मिनिटासाठी रूम टेम्परेचरवर सेट होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवू शकता. या वड्या फ्रीजशिवायच बाहेरच चांगल्या टिकतात. या वड्या अजिबात खराब होत नाही. मुलांना आयत्या वेळेला त्यांच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे आंब्याच्या वड्या बनवून देऊ शकता. पहा किती मस्त झालेल्या आहेत. सगळ्या वड्या मी डिमोल्ड करून घेते. उन्हाळ्यामध्ये कैरीचे, आंब्याचे बरेच पदार्थ घरोघरी बनवले जातात, तर तुम्ही अशी ही वडी बनवली नसेल तर बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. खायला एकदम चटपटीत आंबट गोड लागणारी आजची ही आंब्याच्या वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.